राज्यात पालकमंत्री पदाची घोषणा होताच रायगडमध्ये शिवसैनिक आक्रमक झालेत, कारण पालकमंत्री पदाची माळ भरत गोगावलेंच्या गळ्यात पडेल अशी आशा असताना पालकमंत्रीपद adititatkare देण्यात आलंय. ही संधी हुकल्यानं bharatgogawale नाराज झाले, तर शिवसैनिकांनीही संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय.
महिन्याभरापासून प्रतीक्षेत असलेली पालकमंत्रीपदाची यादी जारी करण्यात आली. या यादीत शिवसेना आमदारांचा विरोध डावलून रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या adititatkare यांना देण्यात आलं. त्यामुळे भरत गोगावलेंसह शिवसैनिकांच्या पदरी घोर निराशा आली आहे.
आज महाड विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण शिवसैनिकांनी आज दादर पल्स सेंटर इथे एक अतिशय महत्त्वाची मीटिंग झाली. रायगडचे पालकमंत्री म्हणून आदरणीय bharatshethgogawale यांची खरं तर तीन आमदार असताना वर्णी लागायला पाहिजे होती आणि त्या प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्यांना देण्यात आलं होतं. परंतु कालपर्यंत पटलावर असलेलं पालकमंत्रीपद एका रात्रीमध्ये बदल होऊन अचानकपणे समोर दुसरं कोणाला तरी दिलं गेलं. राष्ट्रवादीच्या नेत्याला एक एक आमदार असताना त्या पक्षाला दिलं गेलं. त्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि bharatshethgogawale हे पालकमंत्री झालेच पाहिजे म्हणून या मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्या जवळजवळ पावणे दोनशे पदाधिकाऱ्यांनी इथं बघताय तुम्ही सर्व राजीनामा पत्र इथं आहे. कमीत कमी पावणे दोनशे मुंबईच्या पदाधिकाऱ्यांनी हे राजीनामे दिलेले आहेत. सर्व जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांचे हे राजीनामे आहेत आणि जोपर्यंत भरत शेठ त्यांना पालकमंत्रीपद करत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे राजीनामे मागे घेणार नाही.
गोगावले साहेबांचा शिवसेना एकच सेट, एकच सेट, मदत थेट.
नामदार bharatshethgogawale साहेबांचा bharatshethgogawale पालकमंत्री रायगडचे झालेच पाहिजे. bharatshethgogawale रायगडचे पालकमंत्री झालेच पाहिजे. आमची सर्व शिवसैनिकांची नम्रतेची विनंती आहे की नामदार bharatshethgogawale साहेबांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावा ही महाड तालुक्यातील मुंबईवासीय सर्व पदाधिकाऱ्यांची नम्रतेची विनंती आहे. आणि जोपर्यंत शेठला पालकमंत्री करत नाही तोपर्यंत आम्ही एकही शिवसैनिक आपल्या पदावर काम करणार नाही, कार्यरत राहणार नाही. आणि आज आम्ही सर्व पदाधिकारी मुंबईचे या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि राजीनामा देत आहोत आणि आमचा राजीनामा आम्ही परत घेणार नाही जोपर्यंत नामदार bharatshethgogawale साहेब रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री होणार नाही.
एकच शेठ, या ठिकाणी आज महाड विधानसभा क्षेत्रातील मुंबईवासी व समस्त पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे. आज सर्व पदाधिकाऱ्यांची मीटिंग होती महाड विधानसभा क्षेत्रातील की जोपर्यंत नामदार bharatshethgogawale हे रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही पदावरती राहणार नाहीत असा संपूर्ण या महाड विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे. त्याला कारणही तसंच आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये असं वातावरण होतं की आपले नामदार भरतशेठ गोगावलेच पालकमंत्री होतील, परंतु गेल्या दोन दिवसामध्ये जो निर्णय आला की पालकमंत्री हे adititatkare यांना जाहीर झालं, तेव्हापासून जो या मतदारसंघामध्ये आगडोंब उठला उठलेला आहे तोच आज मुंबईमध्ये पण आगडोंब उठलेला आहे की या संपूर्ण विधानसभा क्षेत्रातील मुंबईतील सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चय केलेला आहे की जोपर्यंत नामदार bharatshethgogawale पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही पदावरती राहणार नाहीत. तर या मीटिंगमध्ये ठराव करण्यात आलेला आहे की सर्वांनी राजीनामा देऊन येणाऱ्या काळामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी बरोबर कुठल्याही प्रकारे युती आघाडी केली जाणार नाही असा एक मुखाने या ठिकाणी ठराव करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.